वाव, आज the spicy Kadhai किचनमध्ये आज गुलाबजाम बनवणार आहोत. हॅलो, the spicy Kadhai या चॅनलवर तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण इथे मिल्क पावडरचे गुलाबजाम बनवणार आहोत. घरी जर पाहुणे आले तर तुम्ही ही स्वीट डिश बनवू शकता, कमी वेळात आणि पटकन होते. चला आता आपण हे बनवायला घेऊया. तुम्हाला कट करून दाखवते. इथे आपण 1 कप भरून मिल्क पावडर घेतलेली, छोटा कप भरून इथे मैदा घेतलेला आहे. साधारण हा 5 चमचे असेल. अर्ध्या चमच्यालाही कमी बेकिंग सोडा घेतलेला आहे. तर आपण हे छान मिक्स करून घेऊया. 0.75 कप भरून दूध घेतलेलं आहे. इथे आपल्याला थोडं लागेल तसंच आपण दूध इथे टाकून मळून घ्यायचं आहे. आपल्याला इथे हवं तेवढंच दूध इथे टाकून घ्यायचं आहे, थोडं थोडं, जास्त टाकायचं नाही आपल्याला. इथे आपलं मळून झालेलं आहे. आपण जे 0.75 कप दूध घेतलेलं होतं त्याच्यामधनं पण एवढं शिल्लक राहिलेलं आहे. इथे साधारण आपल्याला 4-5 चमचे दूध लागतं, लागेल तसंच यूज करायचं. आपले मळून झालेले आपण झाकून ठेवूया आणि पाक बनवायला घेऊया. इथे आपण 1 कप भरून मिल्क पावडर घेतली होती, तर आपण इथे 2 वाट्या साखर घेणार आहे. इथे 1 वाटी टाकून झालेली, दुसरी वाटी, 2 वाट्या इथे आपण साखर यूज केलेली आहे. आपण 2 कप पाणी टाकून घेणार आहोत. इथे 2 विलायची टाकून घेतलेले आणि 6-7 केसरच्या काड्या टाकून घ्यायच्या आपण. इथे गॅस चालू केलेले आहे. आता आपण इथे पाक तयार करणार आहोत. आपल्याला जास्त पातळ पण नाही, जास्त घट्ट पण नाही, असा इथे पाक बनवून घेणार आहोत. आता आपण आपल्या इथे पाण्याला छान उकळी फुटलेली. आपल्याला इथे जास्त पातळ नाही, जास्त जाड पण नाही, एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे. इथे आपले पाणी पण कमी झालेले आहे, आटले गेलेलं आहे. इथे आपला पाक तयार झालेला आहे. आपल्या जास्त इथे आपल्याला हे करायचं नाही. तुम्ही बघू शकता असा चिकट झालेला आहे. आपण बंद करूया गॅस. केशरमुळं आपल्या पाकाला कलर पण छान आलेला आहे. आता आपण लगेच गुलाबजाम करायला घेऊया. पीठ छान भिजून झालेलं आहे. इथे आपलं मिश्रण छान भिजल्यानंतर आपण याच्यामधनं आपल्याला ज्या आकाराचे बनवायचे, लहान मोठे, त्याप्रमाणे इथे आपण असा मिश्रणातनं गोळा काढून घ्यायचा आणि इथे आपल्याला हे छान असं हातावर गोल करून घ्यायचं आहे. त्याला छान मस्त गोल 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 आकार द्यायचा. इथे आपला गुलाबजामुन तयार झालेला आहे. बघू शकता एकदम गोल असा परफेक्ट झालेला आहे. तुम्हाला लहान मोठे जसे हवे तसे तुम्ही इथे बनवून घ्या. आता मी इथे पुढचेही असे सर्व बनवून घेणार.
ते आपले असेच सर्व तयार झालेले. इथे माझे साधारण हे 14 ते 15 गुलाबजाम इथे झालेले. आता आपण हे तळून घेऊया. तेल इथे छान तापल्यानंतर इथे आपण हे सोडून घेऊया. सावकाश सोडायचे आणि हे सोडल्यानंतर आपण याला असे मिक्स करत राहायचे. असे सतत आपल्याला ह्याला हलवायचं असतं तेलामध्ये, की हे काळे नाही होत जास्त, असे डाग नाही लागत ह्याला. हे बघा, इथे छान असे आपल्याला नुसते मिक्स कर तेलामध्ये नुसते असे हलवत जायचे असे. तुम्ही बघू शकता इथे आपले मस्त कलर आलेला आहे, छान झालेले इथे तळून. तेल तापल्यानंतर फक्त गॅस हा स्लो करून घ्यायचा आणि सतत ह्या तेलामध्ये असं मिक्स करत जायचं आपण. तर आता आपले हे झालेले आपण काढून घेऊया. इथे आपला पाक पण गरम आहे, लगेच आपल्याला या पाकामध्ये हे सोडून घ्यायचे. तुम्ही इथे बघू शकता आपण लगेच इथे पाकात सोडून घेतलेले. पाक आपला असं कोंबटच आहे, तोपर्यंतच आपण करून पटकन याच्यात टाकून द्यायचे, त्यामुळे आपले छान फुलतात अजून. दुसरे मी असेच सोडून घेते. तुम्ही बनवून बघा मिल्क पावडरचे गुलाबजाम, पटकन होता, याला काही वेळ पण लागत नाही. घरी जर आपल्या पाहुणे आले असेल तर आपण आपल्याला एखादी स्वीट डिश करायची असेल तर आपण ही पटकन बनवू शकता. इथे आपले 1 कप मिल्क पावडरमध्ये 14 ते 15 गुलाबजाम झालेले. इथे मी मीडियम साईजचे बनवलेले. जर तुम्ही ह्याच्यापेक्षा अजून लहान बनवले तर तुमचे एक 20 होईल आणि मोठ्या साईजचे बनवले तर एक 9च होतात, इथे 9 ते 10 होतात. पण इथे मी मीडियम साईजचे बनवून घेतलेले. तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर लगेच लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ शेअर करा. आणि असेच छान छान व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय.